मोखाडा तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पळसुंडे येथील शिक्षक निरोप समारंभावेळी ढसाढसा रडले. शिक्षक आणि विद्यार्थी यांचे जीवन म्हणजे लेकराची आई आणि वासराची गाई यांच्या प्रांजळ प्रेमाच्या नात्याप्रमाणे नाते असते. अशातच मोखाडा तालुक्यातील पळसुंडे येथील जिल्हा परिषद शिक्षक श्री रवींद्र पाटील सर यांच्या विद्यार्थींप्रती भावना अनावर झाल्याने आज ते भर समारंभात ढसाढसा रडले. तर गेल्या तेरा वर्षांच्या प्रवासात तेरा पिढ्यांना घडत असताना जीवाभावाचे विद्यार्थी व ग्रामस्थ यांच्यापासून दूर जाताना श्री रवींद्र पाटील सर यांच्या भावना व्यक्त झाल्या असल्याचे बघायला मिळते. पळसुंडे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत श्री मिलिंद भाकरे सर व श्री रवींद्र पाटील सर यांचे पदार्पण झाल्यापासून आजपर्यंत सलग तेरा वर्षांत इंजिनियर, डॉक्टर यांसारख्या अनेक मोठ्या हुद्द्यावर गावातील विद्यार्थी गेल्याचे लक्षात येते. तर दरवर्षी नवोदय, एकलव्य अशा नामांकित स्कूलमध्ये पळसुंडे शाळेतील विद्यार्थ्यांची निवड होते. अशा कर्तृत्ववान शिक्षकांचा यथोचित निरोप समारंभ आयोजित करून सन्मान करण्यात आला. याप्रसंगी केंद्रप्रमुख श्री शिवाजीराव रेनापुरे उपस्थित होते. तसेच ग्रामपंचायत सदस्य श्री दिलीप बोढेरे व पोलीस पाटील कविता ताई पाटील आणि शिक्षक संघटनाध्यक्ष श्री भाऊ काशीनाथ नावळे समवेत शिक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष श्री रियाज सर उपस्थित होते. मोखाडा प्रतिनिधी जगन्नाथ पाटीलची रिपोर्ट.
सर्वप्रथम न्यूजचं धन्यवाद. आज जिल्हा परिषद शाळा पळसुंडे या ठिकाणी प्रदीर्घ कालावधीनंतर सन्माननीय पाटील सर यांची तेरा वर्षानंतर या ठिकाणी बदली झालेली आहे आणि त्यानिमित्ताने छोट्या खाणी का होईना आजचा निरोप समारंभाचा कार्यक्रम आणि त्या कार्यक्रमाप्रसंगी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. सन्माननीय जगन्नाथ दादांनी प्रश्न केला की सरांच्या संपूर्ण या तेरा वर्षाच्या जीवनाबद्दल आपलं काय मत? मी या ग्रामपंचायतचा विद्यमान सदस्य आहे आणि प्रदीर्घ कालखंड म्हणजे जवळजवळ तेरा वर्षे सरांनी आमच्या गावामध्ये मुख्य शिक्षक म्हणून या शाळेची जबाबदारी बघितलेली आहे. मी अत्यंत जबाबदारीने या ठिकाणी सांगतो की सन्माननीय पाटील सरांनी तेरा पिढ्या या ठिकाणी घडवलेल्या आहेत. अतिशय सुंदर असं ज्ञानदानाचं काम त्यांच्या हातून या ठिकाणी घडलेलं आहे. माझ्या गावातील जवळजवळ पाच ते सहा विद्यार्थी नवोदय विद्यालयाला सिलेक्शन झालेलं आहे. त्याचबरोबर पंधरा ते वीस विद्यार्थी जे आहेत ते विद्यार्थी आमच्याच भागामध्ये अ, म- Eklavya residential English medium school आहे, तिथे त्यांनी चांगल्या व- दर्जेदार परीक्षा देऊन त्या शाळेमध्ये त्यांची निवड झालेली आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे त्यांचं तेरा वर्षाचं कालखंड मी जर बघितलं तर या ठिकाणी अतिशय उत्तम अशी शैक्षणिक गुणवत्ता अबाधित ठेवण्याचं काम सन्माननीय पाटील सर यांनी केलेलं आहे. आणि मला गौरवाने सांगावंसं वाटतं की माझ्या शाळेचं नाव तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यापर्यंत पोहोचवणारे पाटील सर या ठिकाणी आहेत आणि म्हणून या शाळेची गुणवत्ता जी आहे ती गुणवत्ता अतिशय सुंदर आहे आणि गुणवत्ता अबाधित ठेवण्याचं काम सरांनी खूप मोठ्या आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यामुळं त्यांचं माझ्या गावाच्या वतीनं आणि बालगोपाळांच्या वतीनं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानेन.
त्याचबरोबर त्या शाळेच्या पलीकडेही त्यांनी खूप मोठं असं योगदान माझ्या गावासाठी दिलेलं आहे. या गावात सुखाचा कार्यक्रम असो, दुःखाचा कार्यक्रम असो, त्या कार्यक्रमात हिरिरीने भाग घेऊन आणि त्या कार्यक्रमाची शोभा वाढवणारे सन्माननीय पाटील सर आहेत. माझ्या गावातून बरेचसे धार्मिक कार्यक्रम सुद्धा होतात. त्या प्रत्येक कार्यक्रमात सहभाग नोंदवून त्या कार्यक्रमाची शोभा वाढवणारे सन्माननीय पाटील सर आहेत. कुठेतरी मनाला वाईट वाटतंय की अशी प्रदीर्घ कालखंडानंतर या शाळेला चांगलं रूप देणारी माणसं या ठिकाणाहून निघून गेल्यानंतर मनाला खूप वाईट वाटतंय. पण शेवटी ह्या सगळ्या गोष्टी तांत्रिक आहेत, बदली ही होणारच आहे आणि तीही माझ्याच भागात बदली झालेली आहे. त्याच्यामुळे या शाळेसाठी कधीही त्यांची गरज लागली, मी हक्काने त्यांना बोलून घेईन आणि तेही तेवढ्याच उत्स्फूर्त प्रतिसादाने माझ्या शाळेला सहकार्य करतील अशी आशा मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि सरांना आमच्या गावाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. ज्या पद्धतीने माझ्या शाळेमध्ये माझ्या विद्यार्थ्यांसाठी त्यांनी एवढं खूप मोठं काम केलं, त्याच पद्धतीने ते जातील त्या शाळेतही त्याच पद्धतीने काम करतील अशी आशा व्यक्त करतो.
तेरा वर्षाच्या प्रवासामध्ये अ, पाटील सर, आपला अनुभव काय?
मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पळसुंडे येथे चार जुलै दोन हजार बारा रोजी हजर झालो. हजर झाल्यावर या शाळेची परिस्थिती समाधानकारकच होती. गावाच्या लोकांच्या सहकार्यानं आणि शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत सरपंच यांची मिटिंग घेऊन सुरुवात अशी केली की मुलांना काय पाहिजे, म्हणजे ज्ञानदानाचं कार्य कुठून सुरुवात करायचं. जे मुलं ॲबसेंट असतील, गैरहजर असतील, स्थलांतरित असतील, ते अगोदर मिटिंग घेऊन की लोकांना कल्पना दिली की शिक्षणाचं महत्त्व काय आहे. त्याच्यानंतर दोन चार महिने गेले, मुलं हळूहळू रांगायला लागली. त्याप्रमाणे सर्व पालक मिटिंग घेऊन कोणता मुलगा कोणत्या क्षेत्रात आहे, मागे आहे, कोणत्या स्तरात आहे, हे सर्व जाणून घेऊन पुढच्या वर्षापासून अगदी पहिलीपासून एक्स्ट्रा क्लास घेऊन माझे जे सहकारी शिक्षक होते भाकरे सर आणि मी एक्स्ट्रा क्लास घेऊन शिष्यवृत्ती असेल, नवोदय असेल किंवा एकलव्यच असेल, या स्पर्धे परीक्षेमध्ये भाग घेऊन एक चांगलं काम गेल्या तेरा वर्षापासून, तेरा पिढ्यापासून करत आहे. आणि या सर्व विद्यार्थ्यांचं सहकार्य बघा, मी जर नुसतं शिकवणाऱ्याला घेणारा काही नाही राहिला तर काहीच होऊ शकत नाही. पण माझे विद्यार्थी चांगले होते आणि विद्यार्थी का चांगले की त्यांच्या घरातून येणारा संस्कार चांगला होता. या गावानं या गावानं जे आम्हाला दिलं, ज्या मुलांना दिलं, म्हणूनच आम्ही हे सर्व कार्य करू शकलो. गेल्या तेरा वर्षापासून नुसतंच गुणवत्तेत नाही तर क्रीडा क्षेत्रात असतो, रनिंगमध्ये असतो, संगीत खुर्ची असतो, जिल्ह्यापर्यंत सांस्कृतिक कार्यक्रम असो, जिल्ह्यापर्यंत तीन वेळेस आम्ही पोचलेलो आहेत. त्याचप्रमाणे या गावानं बी एल ओ म्हणून मी सतरा वर्षापासून कार्यरत आहे. तेरा वर्ष इथं, चार वर्ष अगोदर विक्रमगडला, तर बी एल ओचा जिल्हा पुरस्कारसुद्धा मला मिळाला. पण या मी.
आजचं काम आज करण्याचा प्रयत्न करतो. घरी गेण्या अगोदर शाळेचं काम पूर्ण झालं पाहिजे, त्याशिवाय मला झोप लागत नाही. त्याचप्रमाणे अ, जिल्हा अध्यक्ष असतील नावडे सर, रियाज सर यांचं बी उत्तम असं मार्गदर्शन साथ.
तर आज या ठिकाणी आपण पाहू शकता की जिल्हा परिषद शाळा पळसुंडे या शाळेमध्ये अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमामधून विद्यार्थ्यांमध्ये अ, ब- शैक्षणिकदृष्ट्या त्यांचं ज्ञान कसं प्रबळ होईल या प्रयत्नामध्ये आज या ठिकाणी रवींद्र अ, पाटील सरांनी मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न केलेले आहेत आणि म्हणून ग्रामस्थांनी याच यथोचित त्यांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न केलेला आहे. परिषद अ, शाळेतील शिक्षक माननीय रवींद्रजी पाटील सर यांनी केलेले आहे. आपण बघत आहात इंडिया न्यूज ट्वेंटी एट, मोखाडा प्रमुख प्रतिनिधी जगन्नाथ पाटील.